उपमुख्य
त्याला सांगितलं ना की त्या विषयाच्या एक मिनिट, अशी मागणी करून चर्चा होत नसते.
पुण्यात उपमुख्यमंत्री ajit pawar यांचा एक मोठा कार्यक्रम सुरू होता. स्टेजवर भाषणं, टाळ्यांचा कडकडाट, सगळं अगदी ठरवलेलं वाटत होतं. पण अचानक सगळं पार बिघडलं. कर्जमाफी कुठं गेली रे, शेतकरी अजूनही संकटात आहे, अशा घोषणा घुमायला लागल्या. सगळ्यांचं लक्ष तिकडेच गेलं. ही घोषणा करणारे होते अमरावतीतून आलेले शेतकरी आणि कार्यकर्ते, आणि त्यांच्या मागे होतं एक नाव, bacchu kadu. Bacchu Kadu गेल्या सात दिवसांपासून मोजेगावमध्ये अन्नत्याग आंदोलन करतायत. काहीच खाल्लं नाही त्यांनी. कालच तर रक्ताच्या उलट्याही झाल्या, पण माघार नाही. आणि त्याच झळा आज पुण्याच्या कार्यक्रमात दिसल्या. घोषणाबाजी करणारे केवळ पुरुष नव्हते, तर महिला कार्यकर्त्याही आघाडीवर होत्या. त्यांच्या आवाजात वेदना होत्या, पण त्याचबरोबर संतापही होता. त्यांनी जोरात आवाज उठवला, आमची कर्जमाफी कुठं आहे रे, किती दिवस वाट पाहायची? अजित पवारांनी म्हणायचा प्रयत्न केला, चर्चा करू, पण अशा पद्धतीनं गोंधळ करू नका. पण तोवर सभागृहात गोंधळ इतका वाढला की पोलिसांना मध्ये यावं लागलं.
राज्य सरकारला जे करणं शक्य असेल ते करण्याच्या करता राज्य सरकार कॅबिनेटमध्ये जाऊन निर्णय घेईल, अशा प्रकारची काल चर्चा झालेली आहे. अ चला आता आता अहो त्याच्याच बद्दल त्याच्याच बद्दल मीटिंग झाली. अरे त्याला सांगितलं ना की त्या विषयाच्या एक मिनिट, अशी मागणी करून चर्चा होत नसते. त्याबद्दल कमिटी केलेली आहे, कमिटी करून ती निर्णय त्यांना बाजूला घेऊन जा. आता मी सांगितलंय समजून. पोलीस आता त्यांना सांगितलेलं आहे, त्यांना घेऊन जावा बाजूला.
शेतकरी आणि कार्यकर्त्यांना बाहेर काढलं, थेट स्वारगेट पोलीस ठाण्यात नेलं. पण एक गोष्ट मात्र ठसली, शेतकऱ्यांचा आवाज आज पुण्यात खणखणीत उठला. राजकीय भाषणं थांबली, पण शेतकऱ्यांचा प्रश्न अजूनही तसाच आहे, न्याय कधी मिळणार? सांगायचं तर हे आंदोलन काहीसं गावातल्या मंडईतल्या आवाजासारखं, थेट थोडं उर्मट, पण पूर्णपणे खरं. Bureau report, Maharashtra news twenty four.